नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
जतमध्ये अविनाश साळुंके याचा किरकोळ कारणांवरून खून करण्यात आला आहे. खुनाचे कारण अद्यापही समजले नाहीये. पोलिसांनी घटना कळताच घटनास्थळी धाव घेतली आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या सभेत जत तालुक्यातील स्वयंघोषित नेते विक्रम सावंत यांनी गोंधळ घालून कामकाज बंद पाडण्याचा प्रयत्न केल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. शिक्षण व आरोग्य सभापती तमनगौडा रवी पाटील यांना शह देण्याच्या इराद्याने विक्रम सावंत यांनी काही मुद्दे उपस्थित करून गोंधळ घालत कामकाज बंद पाडण्याचा प्रयत्न केला. यामुळे सभागृहात काही काळ गोंधळ माजला होता. शाळेचा खोटा मुद्दा विनाकारण उपस्थित करून सभेत राजकारण आणण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे संताप व्यक्त करण्यात येत आहे. दिनांक 18 फेब्रुवारी रोजी मिरज शासकीय रुग्णालयात जे जैविक कचरा जळलेले आहे त्या संदर्भात सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या उपायुक्त मॅडमांनी 25,000 रुपये दंड केला आहे. परंतु याआधी महानगरपालिकेतर्फे 15,000 रुपयाचे दंड झाले होते, तरी संबंधित अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांना काहीही फरक पडले नाहीत. मग प्रत्येक वेळेस महानगरपालिका त्यांच्यावर दंडच करणार का आणि मिरज शासकीय रुग्णालयाचे संबंधित अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर परत असेच मनमानी करणार का? म्हणून आज आवामी विकास पार्टीतर्फे माननीय जिल्हाधिकारी उपायुक्त यांना निवेदन देऊन त्या संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई व कॉन्ट्रॅक्टरवरचे कॉन्ट्रॅक्ट रद्द करून त्याचे कायमस्वरूपीचे परवाने रद्द करावेत यासाठी निवेदन देण्यात आले आहे. येत्या 8 दिवसात जर त्यांच्यावर कार्यवाही झाली नाही, आवामी विकास पार्टीतर्फे जोरदार आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्यातील 70 रंगोलीकारांनी साकारलेली विश्वविक्रमी शिवराज्याभिषेकाची रांगोळी विशेष आकर्षण ठरली आहे. 1.25 लाख चौरस फुटात ही विश्वविक्रमी रांगोळी साकारण्यात आली आहे. मंगळवारपासून ही रांगोळी पाहण्यासाठी खुली करण्यात आली. ती पाहण्यासाठी सकाळपासून छत्रपती शिवाजी स्टेडियमवर शिवभक्तांची मांदियाळी दिसून येत होती. ही विश्वविक्रमी रांगोळी साकारण्यासाठी 70 रंगोलीकार सुमारे 150 तास राबत होते. मंगळवारी सायंकाळी खासदार संजय पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, महापौर संगीता खोत, जिल्हाधिकारी विजयकुमार काळम पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत, महापालिकेचे मुख्याधिकारी रवींद्र खेबुडकर यांच्या उपस्थितीत ती खुली करण्यात आली.
केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% चांगली वाढ करण्यात आली. त्यामुळे आता हा महागाई भत्ता 12% पोहोचलेला आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. सध्याच्या 9% केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनातील महागाई भत्ता 12% होणार आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना त्याचा फरकही मिळणार आहे. नवी वाढ 1 जानेवारी 2019 पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार आहे. त्यामुळे या महागाई भत्तावाढीमुळे सरकारी तिजोरीला वर्षाला 9,200 कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. द्राक्षापाठोपाठ दर्जेदार बेदाण्याला चांगला दर मिळू लागला आहे. त्यामुळे बेदाणा निर्मिती प्रक्रियेस मिरज पूर्व भागात आणि कवठेमहांकाळ सांगोला तालुक्यात चांगलाच वेग आला आहे. बेदाण्यास 230 ते 250 रुपये किलो असा दर मिळत आहे. हाच दर टिकून राहील असा अंदाज आहे. दुसऱ्या क्रमाच्या बेदाण्यासही 160 ते 180 रुपये प्रति किलो दर मिळू लागला आहे. त्यामुळे शेतकरी बेदाणा निर्मिती करीत आहेत. मिरज पूर्व भागातील खटाव, संतोषवाडी, डोंगरवाडी, खंडेराजुरी, मालगाव, सुभाषनगर, बेळंकी या परिसरात बेदाणा तयार करण्याच्या प्रक्रियेस वेग आला आहे. सरकारच्या पेन्शनविरोधी धोरणास तडाखा देण्यासाठी दिनांक 7 मार्चला सांगलीत भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते झुलेलाल चौक येथे रास्ता रोको व जेल भरो आंदोलन होणार आहे. गिरणी कामगारांच्या न्याय हक्कांसाठी दिनांक 28 फेब्रुवारी रोजी मुंबईत आझाद मैदानावर गिरणी कामगार व वारसांचा मोर्चा निघणार आहे, अशी माहिती सर्व श्रमिक संघाचे जिल्हाध्यक्ष गोपाळ पाटील यांनी दिली. शिवसेना आणि भाजपा यांची युती झाल्यानंतर विरोधक टीकेची एकही संधी सोडत नाहीत. उद्धव ठाकरेंकडून संधीचं राजकारण करण्यात आलं, पण राज ठाकरे हे संधीसाधू नाहीत असं म्हणत काँग्रेसचे माजी खासदार मिलिंद देवरा यांनी शिवसेनेवर टीकेचे बाण चालवले आहेत. मनसे महाआघाडीत समाविष्ट होणार का, हा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे. युती झाल्यानंतर शिवसेनेबद्दल काय वाटतं असा प्रश्न मिलिंद देवरा यांना विचारण्यात आला होता. त्यानंतर शिवसेनेने मराठी माणसासाठी काय केलं असा प्रश्न देवरा यांनी विचारला आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेना भाजपा युती जाहीर होऊन लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्याच्या बेतात असतानाच शिरूर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेला धक्का देत माजी सभापती प्रकाश पवार यांनी जातेगाव बुद्रुक येथील शाखा प्रमुख हमीद पठाण यांच्यासह महत्त्वाच्या 3 जणांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघ यावर्षी राष्ट्रवादीने प्रचंड ताकदीने लढवण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांच्या उमेदवारीची शक्यता सर्वच पदाधिकारी आवर्जून व्यक्त करीत असून पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरूनही तसेच संकेत आहेत.
याच पार्श्वभूमीवर वळसे पाटील यांचे कट्टर समर्थक शिरूर बाजार समितीचे माजी सभापती प्रकाश पवार यांनी केंदूर पाबळ जिल्हा परिषद गटात शिवसेनेला पहिला धक्का दिला असून जातेगाव बुद्रुक येथील शाखा प्रमुख हमीद पठाण, दादासाहेब पवार, यश पवार या शिवसेनेच्या स्थानिक महत्त्वाच्या शिवसैनिकांना राष्ट्रवादीत खेचत शिवसेनेला नुकताच धक्का दिला आहे. सोमवारी संध्याकाळी शिवसेना आणि भाजपने संयुक्त पत्रकार परिषद घेत आगामी लोकसभा निवडणुकीसाठी युती झाल्याची घोषणा केल्यानंतर दोन्ही पक्षांनी निवडणुकीसाठी आपापसात जागा वाटप करून घेतल्यामुळे केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले दुखावले आहेत. त्यांनी या एका निवडणुकीसाठी रिपाई गटासाठी एका जागेची मागणी केली आहे. यावर आठवले म्हणाले की, युती झाल्यानंतर दोन्ही पक्षांना आपापसात जागा वाटप करताना आमचा विसर पडला. पण या उभय पक्षांकडे आम्ही फक्त एकच जागेची मागणी केली होती. पण त्यांनी सर्व जागा वाटून घेतल्यामुळे राज्यातील दलित समाजात नाराजी पसरण्याची शक्यता नाकारण्यात येणार नाही. आगामी लोकसभा निवडणुकीत संयुक्त पुरोगामी आघाडीच्या अध्यक्ष सोनिया गांधी या त्यांच्या पारंपरिक रायबरेली मतदारसंघातूनच निवडणूक लढवणार असून प्रियंका गांधी यावेळेस या मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. पण याबाबत काँग्रेस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रायबरेली मतदारसंघातून सोनिया गांधी याच निवडणूक लढणार असल्याचे सांगण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून सोनिया गांधी राजकारणातून निवृत्त होणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होत्या. पण या चर्चांना आता पूर्णविराम लागला असून सोनिया गांधी या लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. दरम्यान काही महिन्यांपासून आरोग्याच्या कारणामुळे त्रस्त होत्या. पुलवामामध्ये दहशतवाद्यांनी केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या ताफ्यावर केलेल्या हल्ल्यात 40 जवान शहीद झाल्यानंतर आता पाकिस्तानने दहशतवादी गटांचे म्होरके मसूद अझहर आणि हाफिज सईद यांना पुढील काही दिवस सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी न होण्याची सूचना दिली आहे. त्याचबरोबर सुरक्षित स्थळी भूमिगतपणे राहण्यास सांगितले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पाकिस्तान सरकारकडूनच या दोन्ही म्होरक्यांना या सूचना देण्यात आल्या आहेत. कोणत्याही सभेमध्ये सहभागी होऊ नका, सार्वजनिक कार्यक्रमात जाऊ नका, सुरक्षित ठिकाणी घरातच राहा अशा सूचना देण्यात आल्या आहेत.